राजू खरे नवीन आमदार झालेले आहेत, त्यांना शुभेच्छा आहेत. पण त्यांनी चुकी आजपर्यंत दाखवा परिचारकांनी कुठल्या समाजावर अन्याय केला आहे. सगळ्या बहुजनांना बरोबर घेऊन कुठ एक कुठल्या स बरोबर सगळ्या माणसांना बरोबर घेऊन त्यांनी आतापर्यंत काम केलं. सगळ्या संस्थांवरती सगळ्या बहुजनांना बसवलेलं आहे. आमदारकी त्यांची सोडली तर कुठलीही संस्था त्यांच्या म्हणजे स्वतः तीही नाहीत. आणि असल्या माणसावर टीका करणं म्हणजे खूप मोठं दुर्दैव आहे. आणि दुसरं तुम्ही अभिजित पाटलाविषयी मला त्याच्यावर उत्तर द्यायचं मला. अभिजित पाटलांनी काय प्रश्न केला होता परवा?
पंढरपूरचं परळी होऊ देऊ नका, पंढरपूरचा आकाश होता.
पंढरपूरचा आका कोण आहे? त्यांनीच वाळू तस्करी कुणी केली, कोणाचे पैसे बुडवले तुम्हाला माहीत आहे. आता साडेतीन हजार रुपये दर त्यांनी जाहीर केला आहे कारखान्याचा. पश्चाताप होणार आहे लोकांना, ही देऊ शकणार नाही दर. साडेतीन हजार रुपये दर जे देणार आहे का नाही, देऊ शकणार नाही. आत्ताच माढ्यातली लोक बरेच जण म्हणतील त्यांना पश्चाताप व्हायला लागला.
नाही, हा मुद्दा कारखान्याचा नाही आहे, हा मुद्दा कारखान्याचा नाही, हा विषय आकाचा आणि परळीचा आहे.
हां, आका कोण आहे सांगा ना.
पंढरपूरचं तुम्ही सांगा ना आका,
आका कोण आहे? वाळू माफिया कोण आहे? चोऱ्या कोणी केल्या? दरोडे कोणी घातलं? गुन्हे कोणावर दाखल झाले? तुम्ही हां, दरोडेखोरच आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे अभिजित पाटलांनी दरोडे मारले, म्हणजे अभिजित पाटील दरोडे.
हो, वाळूच्या ह्याच्यामध्ये गुन्हे दाखल झाले, रेकॉर्डला आहे.
बरं.
तुम्हाला रेकॉर्ड काढून बघ दाखव तुम्हाला. अजून काय?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.